सव्वा लाख लाडूंचा नैवेद्य. मयूर भाऊच्या हाताच्यात बिर्याणी भेटणार खायला. आचार्य मयूर शेलार आणि बघा चपाती भोजणारा हा, चपाती पलटणारा हा आणि पीठ मळणारा हा. गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळीचे वाजलेले बारा वाजलेले आणि आपण उज्जैनमध्ये आणि उज्जैनमधला आपला दुसरा दिवस आजचा. तर आपण काल काल बघितले साईड सीट आपण थोडे थोडे आपण पाच ठिकाणी फिरलो काल. आणि आज आपण जवळजवळचे म्हणजे इथं चारधाम आहेत, म्हणजे उज्जैनच्या महाकालेश्वर मंदिराच्या म्हणजे आजूबाजूचे एक दोन किलोमीटरच्या अंतरावरती चार धाम आहेत, ते मंदिर आपण करणार होतो. तर सर्वांनी ब्लॉगमध्ये आपलं कंटिन्यू राहा. रूमच्या खाली बसलो पण चाय कॉफी पियायला सर्वजण. आणि पंचकुली इथं, पंचकुली मयुरी नाव ठेवलं, मयुरी पंचकुली, जयपूरची पंचकुली. महेंद्र पराठा खाते, जाम गरम गरम आहे. मी निघालो आता मंदिराच्या इथं, महाकालेश्वर मंदिराच्या इथे चाललो आम्ही. सगळे बसले आपल्या गाडीमध्ये लोक. आणि जनार्दन भाऊ इथं आय करा आय. उज्जैनमधील चारधाम मंदिरला आलो आपण आणि इथं चाललो आता आतमध्ये. समोर मंदिर आहे, पहिले मंदिरला आलो आपण, श्री रामेश्वरम. दुपारचे एक वाजलाय म्हणून सर्व मंदिर बंद आहेत. आता बद्रीनाथ धाम आहे, मंदिर आहे जगन्नाथजी. ते चारधाम मंदिर इथे आहेत आणि त्याच्या बाजूला एक गुफा आहे छोटीशी. त्या गुफामध्ये चाललो आपण. पर पर्सन दहा रुपये तिकीट आहे. तर चाललो गुफाच्या मध्ये, समोर वाघ दिसतं. वाघाच्या मध्ये आणि बाहेर एक चांगल्या प्रकारे पेंटिंग केलेलं सर्व मूर्त्या. गोवर्धन पर्वत वरती गेले अजून लोक. तर आपण जाऊ आतमध्ये गुफेच्या. हा हा.
म्हणजे बाहेर आलोय आणि इथून आतमध्ये घुसलो होतो, इथून बाहेर आलो आणि चाललोय पण वरती. आता शंकर भगवानची चांगली मूर्ती आहे. आणि आता दुसऱ्या ग्रुपमध्ये चाललोय इथं. इथं आंबा माता आहे, चाललो आतमध्ये. आणि समोरच गणपती बाप्पांचं दर्शन. आता वरती आलोय आपण आणि वरती तुम्हाला दाखवतो. हे बघा, अशी पूर्ण चालत जायचं वरती. नरसिंह सिद्धी यात्री माता. अजून वरती जायचं आहे. वैष्णोदेवी माता मंदिर आहे. नवीन खरेदी झालेली, ते चपला घेतली जशाने नवीन <laughs> पन्नास रुपयाची चपला घेतली. मित्रांनो, आता चारधाम मंदिर गेलाय आपण, चाललोय आता महाकालेश्वरचं दर्शन घ्यायला. आणि इथं समोर मंदिर आहे. आपल्या रूम पासून बराच लांब आहे अंतर. एवढा बेकार ऊन लागते ना, अक्षरशः ना पायाला चटके पडत चटके. नशीब चपला घालून आलो पण. तर चाललोय मंदिराच्या दिशेने. सर्व पब्लिक आहे आपली. हे जने भाऊ आहे, जने भाऊ, इथे महेंद्र भाऊ आहे, मयूर भाऊ. मयूर भाऊच्या हाताच्यात बिर्याणी भेटणार खायला. मयूर भाऊच्या आज मेन्यू आहे आमच्या, म्हणजे आमची बॉईज टीम आहे ना आमची पोरांची, त्यांच्याकडे बिर्याणी भेटणार लेडीजला खायला. आणि शनिदेवाची प्रतिमा इथे. निलांजन समाभासम रविपुत्रम यमाग्रजम छाया मार्तंड संभूतम तम नमामि शनैश्वरम. निलांजन समाभासम रविपुत्रम यमाग्रजम छाया मार्तंड संभूतम तम नमामि शनैश्वरम. निलांजन समाभासम रविपुत्रम यमाग्रजम छाया मार्तंड संभूतम तम नमामि शनैश्वरम. आपण आलोय मंदिराच्या आतमध्ये, एंटर केला आपण, चपला वगैरे काढलेले आहेत आणि भरपूर तापलाय खाली रस्ता. आणि या समोर मंदिर आहे. तर चालू या दिशेने आपण लाईनीला लाईनीला.
प्रवेशद्वारामध्ये घुसलेलो आपण आणि लाईनीला लागलेलो आहोत. आता इथून दहा मिनिटाच्या अंतरावर मंदिर आहे. लाईन लागले चांगल्या प्रकारे. लाईनीच्या आतमध्ये आलो पण एवढी मोठी लाईन आहे आणि सोबती आहेत. चाललोय हात वरती, इथून वरती जायचं आपल्याला. गर्दी बघ, गर्दी किती इथं गर्दी. सव्वा लाख लाडूचा भोग लावला इथं. मित्रांनो, खूप छान दर्शन झालं आपलं. जाम कमी टाइममध्ये दर्शन झाला, दहा ते पंधरा मिनिटामध्ये मस्त दर्शन झालं आपलं. आणि आता चाललोय आपण दर्शन करून खाली. आता चाललोय आपण. आपण आज बिर्याणी बनवणार पनीरची, तर सर्व सामान घेऊ आपण बिर्याणीचं. आता चाललोय बाजारात, रिक्षा केली आपण, तर डायरेक्ट जाऊ बाजारमध्ये, सामान घेऊ सर्व. साठी सामान घ्यायला दही घेतले एक किलो आणि रिक्षामध्ये पनीर ठेवलाय आणि मयूर बाकी सामान घेतो इथं. माझ्या दुकानावर भाजी घ्यायला, सर्व भाजी इथं अवेलेबल. घेऊ भाजी. रूमवरती आलेलो आहोत आणि आता कांदा वगैरे सोलले आम्ही. आता घेतले तर कांदा कटिंग चालू आहे आणि चावल ठेवलेत फुगत. आपला आचार्य मयूर शेलार.
मयूर बिर्याणी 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 करणार आहे मयुरात. भाजी पण करायची आहे पनीरची.
भाजी कुठली? पनीरची भाजी करायची आहे. जनार्दनची फरमाईश आहे, पनीरची भाजी झाली पाहिजे. सर्वजण हात लावतोय, त्यात कांदा घेतलाय आणि इथं तेल, आपण तेल टाकू. आपण कांदा टाकलाय, तेल टाकू. आणि
Mitesh भगत मिरची कटिंग करतोय.
या आमची बिर्याणी खायला. बायकांना आज आराम आहे, आज आमचा घाम आहे.
हा पनीर मसाला
पनीर आपला मॅरिनेट झालेला आहे आणि इथं सर्व आपण कापून वगैरे कांदा बाहेर बाहेर शिजतंय.
दाखवतोय तुम्हाला नंतर कशी बिर्याणी झाली ते.
पनीर मॅरिनेशन केलंय आणि त्याची प्रोसेस चालू आहे. इथं पनीर थोडं शिजवतोय आपण, करपवतोय थोडंसं.
आणि ते पाणी ठेवलंय तापत बिर्याणीसाठी. झाले एटी पर्सेंट पकलेले आहेत, आता ते घालून घेऊ आपण. आणि कांदा पण झाला ऑलरेडी रेडी. तर मित्रांनो आपली बिर्याणी रेडी झालेली आहे. बट सीन असा आहे की जो कांदा होता तो कांदा जसं शिजवला ना आपण तसंच मसाला वगैरे टाकले. आणि भात मेन गोष्ट भातामध्ये पाणी तरी जास्त झालं आणि भात सर्व गिदा गिदा झाला. तर बिर्याणी कशी झाली काय झाली मला माहिती नाही, तर बघू मी बिर्याणी तुम्हाला दाखवतो. हे बघा तशी झाले तशी समजून घ्या. हे बघा सगळे <laughs> कुठला सुटलाय
पांबलेला वास सुटलाय बिर्याणीला. पांबलेला
सगळे बसले जेवायला इथं. बिर्याणीचे नाव ठेवलं शिवाजीने. बिर्याणीचे नाव काय?
चक्का बिर्याणी, चक्का बिर्याणी.
ए उठाले रे देवा, उठाले रे बाबा.
चक्का, चक्का बिर्याणी.
आणि लिंबूच्या वरती ठेवले बघ, लिंबू बघ कसे गोल गोल कापून ठेवले मयूर भाऊनी.
सजावट बिर्याणी आमची.
मारकोतो मग थोडी
बिर्याणी बघा किद्दाबाद. आमचा बोलबच्चन करता करता संध्याकाळचे सात वाजलेले आहेत आणि पाऊस चालू झाला छोटा छोटासा. आणि इथं लाइटिंग पेटलेली आहे चांगल्या प्रकारे. पाऊस पडतोय. <laughs> हे बघा पाऊस, पाऊस दिसत असेल बल्बावरती, थेंब थेंब भरतायत. तर मित्रांनो इव्हनिंग झालेले आहेत आणि वाजलेले साडेसात आणि आपला जेवण होता होता आपल्याला साडेपाच वाजले. <coughs> आणि सगळे वरती बोलत बसले तर पाऊस चालू झाला होता. तर मी थोडं थांबलो, फ्रेश वगैरे झालोय आणि आता पाऊस चालू झालाय. पाऊस पडतो तुम्ही बघताय बघा, पूर्ण रस्ता वगैरे भिजले, चाललो पण भर पावसामध्ये. तर बघू आपल्याला आता काय काय बघायचं आहे ते, कारण की या लेडीज बोलतात की बसवरती बघायची आपल्या डिस्प्ले ह्याच्या टी व्हीवरती जे लावतात ते डोळ्याला आपल्याला लावतात टी व्हीला, ते आपल्याला बघायचं आज. तर बघू पाऊस थांबते का नाही माहिती नाही जास्तपर्यंत. पाऊस पडतोयच बरंच, कारण बाहेर पाऊस पडतोय आणि आम्ही सर्वजण थांबलो इथं. आम्हाला एक तास झाला, एक तास बसून सगळेजण थांबलेत
पाण्यासाठी चिकार थांबलो आम्ही, पाणी आता जरा थांबलं.
पण अजून पण पाऊस जात नाही. आपण नंदी गेटच्या इथून समोरचा साईडचा नंदी गेट आहे, त्या साईडचा ब्रिज आहे. ब्रिजच्या इथून आपण लगेच राईड मारून आतमध्ये आलो. तर समोर चाललोय आपण आता. आपण पोचलोय नंदी गेटला, श्री महाकाल महालोक. ते समोर नंदी गेट आहे, तुम्ही बघताय. आतमध्ये तुम्ही बघताय सुंदर लाईट केली आणि सुंदर मोठे मोठे असे भिंती त्याच्यात ते सर्व छायाचित्र काढलेले आहेत. हे बघा खूप छान छान आहे.
कुठले गाव? सर्व भिंतीवर सर्व वेगळे वेगळे चित्र आहेत. स्टार्टिंग पासून एंड पर्यंत पूर्ण असं लाइटिंग लाइटिंगने भरलेले भिंती आहेत. पूर्ण पूर्ण छायाचित्र काढलेले आहे त्याच्यावरती. पूर्ण असं गोल आहे, पूर्ण राऊंड आहे असं फिरून. मित्रांनो, श्री महाकालेश्वरच्या खूप छान छान मूर्त्या तुम्ही बघितल्या असाल. खूप मोठ्या मोठ्या मूर्त्या आहेत. आणि थोडंसं पुढे आलं आणि खूप मोठा असा ब्रिज दिसतो आपल्याला इथे समोर. आणि हा समोर मंदिर मंदिराचा रस्ता आहे. तर चाललोय मग मंदिराच्या दिशेने. आपण परत इथे दर्शन घेऊ. आता दहा का साडे दहा वाजता काहीतरी आरती असते, तर त्या आरतीचा लाभ घेऊ आपण. मोठासा ब्रिज आहे, हा बंद आहे. आणि अजून थोडासा पुढे आहे दर्शनाची रांग. इथे सुंदर सुंदर शंकर देवाच्या मूर्त्या आहेत पूर्णपैकी. मित्रांनो, आपण सकाळी दर्शनाला आलो तर भरपूर पाय तापत होते, भरपूर ऊन होतं सकाळी. आणि संध्याकाळी झालाय पाऊस चालू आणि आता मस्त पाऊस पडतोय, मस्त वातावरण झालंय. तर चाललोय पण आतमध्ये दर्शनाला, तर लाईनीला लागलोय आपण, तर चाललो आतमध्ये. हर हर महादेव, जय श्री महाकाल. मंदिराच्या गाभारापाशी पोहोचलो आपण. जय श्री महाकाल, जय श्री महाकाल, जय श्री महाकाल. सव्वा लाख लाडूंचा नैवेद्य, सव्वा लाख लाडू, सव्वा लाख लाडू. मित्रांनो, खूप छान दर्शन झालं. सकाळी आलो होतो तेव्हा देवाचा शृंगार नव्हता केला होता. तर आता आपण संध्याकाळी आता आरतीची वेळ आहे, साडे दहा वाजता काहीतरी आरती असते. तर आता देवाला चांगला मस्त शृंगार केला होता. आपण जसं अगोदर फोनमध्ये बघतो शृंगार केला देवाचा, पण आज आपल्याला रिअली आपल्याला समोरासमोर बघायला भेटला देवाचा चेहरा, शृंगार कसा करतात ते. तर मग चाललोय आता बाहेर.
आमच्या माणसांनी खरोखर अंगावरती घेतलंय काम. दुपारची दुपारी बिर्याणी आणि आता आमटी. ए, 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 चपात्या लागल्या, चपात्या, ए, आमटी ठेवली चपात्या मध्ये. मित्रांनो, आम्ही सगळेजण मंदिरमध्ये आलो आणि आम्ही फक्त अशी टिंगल मस्ती केली होती. मयूर दादा सांगितलं की तुम्ही आमटी करून ठेवा, आम्हाला जेवण बिवण करून ठेवा. त्यांनी खरोखर जेवण करून ठेवलं आम्हाला. आमटीने चपात्या करून ठेवलेल्या आहेत. आम्हाला मस्करी करतात का? एक नंबर, एक number. Thank you, thank you, thank you. खरोखर काम केलं खरोखर. तर मित्रांनो, साडेबारा वाजलेले आहेत आणि आपण मंदिरामध्ये आलो काहीतरी साडे दहा अकरा वाजता काहीतरी पण आलोय. आणि आता जेवण रेडी झालेलं आहे. तो पण जेवण बनवलं आहे सर्व पोरांनी, म्हणजे महेंद्र, अं, मयूर आणि अरुण तिघजण रूम इथे रूमवरती होते. तर तिघांनी जेवण बनवलं आमच्यासाठी.
काय थोडी गिरगोल
आणि चपाती भोजणारा हा, चपाती पलटणारा हा आणि अं, पीठ मळणारा हा.
पीठ बनणार
बाकी आमटी कोणी बनवली?
आमटी आम्हीच मिक्स मिक्स.
नाही नाही
नाही नाही, ही झोपलेली.
तुझं काय नाही, तू झोपली पोटात दुख
महेंदर वर.
या तिघां या तिघांनी आमटी बनवली.
तू तोरे तर असं
आणि बघा आमटी बघा कशी बनवली, मस्त बनवली आमटी.
उलटी आमटी,
आईला ही वेगळीच सांगते ना हो.
कुठली आमटी?
उलटी आमटी.
उलटी आमटी नाही मस्त. तर मित्रांनो, आपल्या चपात्या बघा तुम्ही, या तिघांनी भुजलेल्या चपात्या आहेत या. आणि एकदम बरोबर चपात्या आहेत, गोल गोल चपात्या. असं पण नाही काही नकाशा बिकाशा झालाय. हे बघ, एकदम गोल चपाती आणि आमटी गेले एक भात.